नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव. आज आपण आहे वडूज तहसीलदार कार्यालयामध्ये. या ठिकाणी वडूजचा जो पाणी प्रश्न आहे तो मिटवण्यासाठी किंवा पाण्याच्या मागण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शिलेदार या ठिकाणी जमले होते. व्हिडिओ जास्त न वाढवता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते दादा, कशासाठी आला होता तुम्ही आज?
जे आमच्या भागातील येरळवाडी धरण जे सर्वात मोठं धरण आहे की त्या धरणावरच सर्व अवलंबून आहे येथील सर्व खटाव तालुक्यातील. तर त्या धरणाची परिस्थिती पाहिली तर अत्यंत गंभीर अवस्था आहे की त्या धरणात जास्तीत जास्त 10 किंवा 12-15 दिवस पाणी टिकेल एवढंच पाणी आहे. जर पाणी वेशीवरनं जात असेल पण धरणात येत नसेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट काय?
ओके, याच्यानंतर स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष दत्तू काका आहेत. काका, जर तुमची मागणी मान्य नाही झाली तर इथून पुढे स्वाभिमानीची काय प्रतिक्रिया किंवा काय सांगाल तुम्ही बघणाऱ्यांना?
आज आम्ही इथे तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की जे कटापूरमधून येरळामाई प्रभावित करावी. ज्याप्रमाणे जे कटापूर योजनेतून मानगंगा प्रभावित केली, तसंच प्रस्तावित येरळामाई सुद्धा प्रभावित करण्याचं प्रस्तावित असताना सुद्धा आजपर्यंत कधीच येरळामाईला भुरकवडीच्या खाली पाणी येऊन दिलेलं नाही. जर इथून पुढे जर आता जर येरळा नदीत जर भुरकवडीपासून खाली जर पाणी सोडलं नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना जन आंदोलन करण्याच्या तयारीत आहे.
याच्यानंतर अनिल जी आहेत, अनिल पवार. पवार साहेब, काय सांगाल बघणाऱ्यांना, काय आव्हान कराल या व्हिडिओच्या माध्यमातून?
खटावचा पाणी प्रश्न गंभीर झाला आहे. जनावरांना पाणी नाही आहे, जनावरांचा चाऱ्यांचा प्रश्न गंभीर आहे, शेतीची अवस्था पूर्ण कोलमडून गेले. फक्त पाणी आलं पाणी आलं म्हणून घोषणा केल्या जातात. परिस्थिती अशी आहे की येरळवाडीमध्ये वडूज नगरपंचायतीत सुद्धा पाण्याची व्यवस्था तिथून केली जाते. आज येरळवाडी धरण आटत चाललेलं आहे. वडूज नगरपंचायतीला वडूजच्या नगरवासियांना जवळपास 10-10 दिवसातून पाणी येत आहे. आजूबाजूच्या गावातल्या लोकांची अवस्था वाईटच आहे. वडूजकरांना पाणी येत नाही. अशी परिस्थिती असताना वडूजची येरळामाई नदी किंवा खटाव तालुक्याची येरळामाई नदी गटारगंगा झालेली आहे. अक्षरशः गटराचं स्वरूप आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर जे कटापूरमधून येरळवाडी नदीमध्ये पाणी सोडलं किंवा येरळामाईमध्ये पाणी सोडलं तर ती गटरगंगा झालेली नदीला पुन्हा नदीचं स्वरूप प्राप्त होईल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल आणि चाऱ्याचाही प्रश्न सॉल्व्ह होईल. मात्र बुरकोडीपर्यंतच पाणी येतं जे कटापूरचं. मग जे कटापूरमधून येरळामाईचे उरलेले 14 बंधारे वगळलेत का? मग 11,700 हेक्टर क्षेत्र भिजणार आहे कसं? हा आमचा सवाल आहे. आज प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे, जर या तातडीनं 2-3 दिवसामध्ये या प्रश्नावर योग्य ते उपाययोजना झाल्या नाहीत तर न भूतो न भविष्यती असं आंदोलन आम्ही खटाववासीय उभं करू, हा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही आज देत आहोत.
नक्कीच. शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, थोडा विषयांतरित प्रश्न आहे, परंतु तानाजीराव देशमुख जिल्हा अध्यक्ष आहेत. तानाजीराव, आता हा पाणी प्रश्न झाला, परंतु शेजारचा माण तालुका सुद्धा तुमच्याकडे मोठ्या आशेनं स्वाभिमानीकडे बघतोय. माणमध्ये चारा प्रश्न गंभीर आहे. कुठलाही प्रशासकीय अधिकारी असेल किंवा मानवरती राज्य करणारे राज्यकर्ते असतील, मान तालुकावासियाकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. यात तुमची पुढे भूमिका काय राहणार आहे?
खरं तर जनतेच्या प्रश्नाशी नाळ असणं गरजेचं आहे, परंतु माणसं वेगवेगळे प्रोग्राम मनोरंजन केल्यासारखं कार्यकर्त्याला सुद्धा काहीतरी आमिष दाखवून त्या पद्धतीच्याच बातम्या पेरल्या जातात. पण ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं वंचित लोक आहेत ती मात्र पुढे येऊन देत नाहीत. त्यामुळे तुम्ही जर सगळीकडे फिरकलं बघितलं, अगदी माणसं सुद्धा लय चांगलं आहे, खटावचं चांगलं आहे असं नाही, दोन्हीकडे सुद्धा तीच अवस्था आहे. परंतु जिथं जिथं अडचणी आहेत त्या दाखवल्या जात नाहीत आणि फक्त नुसते पाणी आले पाणी आले म्हणून सगळीकडे बोंबाबोंब होतात. आलेल्याचं स्वागत आहे, पण राहिलेल्या लोकांचं काय करायचं? आजपर्यंत बघितलं तर भुरकडेपासून आता सांगितल्याप्रमाणे पाणी खाली येत नाही, मग ह्या लोकांनी यांची जनावरं कशी जपायची? आज दुष्काळाची पूर्ण अगदी गडद छाया आहे आणि असं असताना सुद्धा ह्याच्यावर विचार होत नाही. अक्षरशः आज फेब्रुवारी महिन्यामध्ये जर ही अवस्था असेल तर पुढच्या येणाऱ्या काळामध्ये काय अवस्था असेल? त्यासाठी पाण्याचं नियोजन तातडीनं केलं पाहिजे आणि बाकी चाऱ्याच्या नियोजनासाठी प्रशासनानं तातडीनं कडक भूमिका घेऊन घरटी अगदी लोकांना जास्तीत जास्त घरापर्यंत चारा कसा पोहोचेल ह्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे.
पंतप्रधान कार्यालयाकडे काय मागणी करणार?
आणि इथून पुढच्या काळामध्ये पुढे त्यांनी काय पाठपुरावा केलाय आणि करणार हे लवकर जनतेच्या पुढे आलं पाहिजे, आणि तरच नाही तर जनता रस्त्यावर आल्याशिवाय गप्प बसणार नाही.
त्याच्यानंतर युवा नेते सूर्यभान दादा जाधव आहेत. सूर्यभान दादा, तुम्ही पंतप्रधान कार्यालयाकडे काय मागणी करणार आहे?
खरं तर खटाव आणि माण तालुका हा दुष्काळाच्या पडसादामध्ये अतिशय अनेक वर्षांपासून, स्वातंत्र्यानंतर इतकी वर्ष झाले, आज 75 वर्षानंतर देखील पाण्यासारख्या बेसिक मागणीवर आज इथली जनता जर उठाव करत असेल तर आजपर्यंत राज्यकर्त्यांनी काय केलं हा प्रश्न.
मुद्दे.